सर्वांना नमस्कार. एक लग्न असेही भाग 73. या आधीचे सगळे भाग चॅनलवर अपलोड आहेत, ते वाचण्यासाठी चॅनलला भेट द्यावी. ही कथा माझी स्वलिखित आहे, तर कृपया कॉपी करून. जान म्हणून एक जोराचा आवाज त्या फ्लोअरवर गुंजला. तसे सगळ्यांचे लक्ष गौरीकडे गेले तर ती आता तिथे फरशीवर निपचित पडली होती. सुजाता, जानकी, कावेरी आत्या सोबत तिथे उभा असणारा प्रत्येक जण गौरीच्या काळजीने समोर झाला. तर शिवसुद्धा वाऱ्याच्या वेगाने तिथे आला आणि गौरीजवळ बसला. जान, काय झालं? उठ ना जान, प्लीज अशी करू नकोस. श्लोक म्हणून शिवने श्लोकला आवाज दिला. तर डॉक्टरांसोबत आत असणारे श्लोक आणि अजय बाहेरचा हा गोंधळ बघून तसेच घाईत बाहेर आले. गौरीला तसं शिवच्या मिठीत निपचित बघून दोघांनाही तिची काळजी वाटू लागली. श्लोक लगेच तिला चेक करायला समोर झाला. त्याने गौरीची पल्स वगैरे चेक केली. अति जास्त तणाव आणि खूप वेळ काही खाल्लं नसल्याने तिला गुंगी आली होती आणि तिचा बीपी लो झाला होता. श्लोकने पटकन नर्सला सांगून बाजूच्या रूममध्ये गौरीला हलवली आणि तिला सलाईन वगैरे लावून तिची प्रॉपर ट्रीटमेंट सुरू केली. शिवसुद्धा गौरीच्या बाजूला उभा होता. श्लोक, प्रिन्स आणि प्रिन्सेस? शिवने शौर्यकडे चौकशी केली. दादा, अजून तरी त्यांच्या तब्येतीत काही सुधारणा नाही, पण आता ते दोघे रडायचे थांबले आहेत. मी बघू शकतो त्यांना? शिवने गहिवरून विचारलं. काही दिवसांपूर्वीच तर त्याच्या आयुष्यात किती आनंद आला होता. त्याचा प्रिन्स आणि प्रिन्सेस या जगात आले होते. याच हॉस्पिटलमध्ये त्याने तो सुखाचा क्षण अनुभवला होता आणि आज पुन्हा याच हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर हे आभार कोसळले होते. त्याचे चिमुकले जीव आणि त्याची जान निपचित पडले होते. शिवला तर खूप भरून येत होतं. बाळांच्या काळजीने त्याचं हृदय आतल्या आत रडत होतं आणि आता त्याला स्वतःचाच राग येत होता. का तो आज असा सकाळीच निघून गेला?
ती मीटिंग त्याच्या जान आणि बाळांच्या जीवापेक्षा जास्त नव्हती. तरीही तो गेला? असं कसा वागू शकतो तो? त्यात मूर्खपणा म्हणून मोबाईल सुद्धा सायलेंटवर टाकला त्याने. किती किती फोन केले होते त्याच्या जानने त्याला. असा आता शिवला स्वतःचाच राग अनावर होत होता आणि तो तसाच बाहेर गेला. श्लोक सुद्धा त्याच्या मागे गेला. शिव गौरीच्या रूममधून निघून सरळ बाळांच्या रूममध्ये आला आणि समोर आपल्या छोट्या छोट्या जीवांना त्या मशनीमध्ये तसे निश्चित बघून त्याचे ठोके स्किप झाले. आपल्या बाळांची ती दशा बघून त्याचं हृदय खोलवर आघात झालं. कुणीतरी असंख्य सुया टोचाव्या इतकी वेदना त्याला होत होती. डोळे भरून येत होते. हृदय भीतीने जोरजोरात उड्या मारू लागलं होतं. शिव जड पायाने आपल्या बाळांच्या दिशेने पुढे पुढे जात होता. श्लोक आणि तिथे उभा असणारा अजय सुद्धा त्याची अवस्था समजू शकत होते. ते जरी त्या बाळांचे काका आणि मामा असले तरी त्यांचं सुद्धा बापासारखंच प्रेम होतं दोघांवर. शिव हळूहळू चालत आपल्या बाळांजवळ गेला. डोळ्यात असंख्य वेदना आणि काळजात दुखदुखी. ए बाळांनो, बेटू, असं का करत आहात तुम्ही? लवकर बरे व्हा ना. डॅड किती वाट बघतो आहे आणि मम्मा तिच्यासाठी तरी लवकर बरे व्हा बेटू. Princess, prince, get well soon बच्चा. शिव दोघांच्याही डोक्यावर आपले ओठ टेकवत म्हणाला. तसे त्याच्या डोळ्यातून दोन थेंब त्यांच्यावर पडले आणि काय चमत्कार, दोघांनीही आपल्या पापण्यांची हलकी हालचाल केली. तसे बाजूला असलेले डॉक्टर सुद्धा त्यांनाच बघत होते. त्यांना तर आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. म्हणजे ज्यासाठी ते सगळे मिळून इतके प्रयत्न करत होते, अगदी त्यांनी आपला जीव झोकून प्रयत्न केला तरी सुद्धा ते झाले नाही जे फक्त शिवच्या बोलण्याने आणि स्पर्शाने झालं होतं. यावरूनच डॉक्टरांना समजत होतं की त्यांचा बॉन्ड किती स्ट्रॉंग आहे ते. मिस्टर शिव, हे तर मिरेकलच झालं.
म्हणजे आम्ही इतके प्रयत्न करून सुद्धा काहीच कळलं नाही, यांनी रिस्पॉन्स दिला नाही, पण तुमच्या फक्त म्हणण्याने आणि टच केल्याने यांनी तुम्हाला रिस्पॉन्स दिला, डॉक्टर म्हणाले आणि समोर बाळांना बघू लागले. तर आता ते लबाड आपल्या डॅडला जवळ बघून मस्तपैकी हातपाय मारत आपलं लाल टुचूक तोंड दाखवत होते. मिस्टर शिव, ते आता ठीक आहेत, पण मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे, तर तुम्ही माझ्या केबिनमध्ये या, डॉक्टर म्हणाले आणि बाहेर गेले. तसा शिवसुद्धा बाळांवर एक नजर टाकून डॉक्टरांच्या केबिनकडे निघाला. अजय आणि श्लोक बाळांजवळ गेले. आज तर यांनी फार घाबरवून सोडलं. यांच्यावर ना नक्कीच त्या शौर्य माकडाची सावली पडली आहे, म्हणून हे इतके नाटकी निघाले, नाहीतर दादा आणि वहिनी दोघेही असे नाहीत, श्लोक म्हणाला. तसं अजय सुद्धा थोडा हसलाच. तर ती दोघं चिमुकले आपला मामा का हसतोय म्हणून अजयला टुकूर टुकूर बघू लागले. Doctor cabin. May I come in doctor? Shiv केबिनच्या दारात उभा राहून म्हणाला. Yes mister Shiv, doctor बोलले. तसा शिव आत आला. Please sit, doctor शिवला म्हणाले. डॉक्टर, काय बोलायचं आहे? शिव डॉक्टरांना बघत. मिस्टर शिव, तुम्ही मला सांगू शकाल का नेमकं आज सकाळी असे काय घडले ज्यामुळे तुमची बाळं इतकी आजारी झालीत? डॉक्टर शिवला बघत म्हणाले. तसा शिवसुद्धा डॉक्टरांना बघू लागला. डॉक्टर, खरं तर मला सुद्धा माहिती नाही. आज माझी इम्पॉर्टंट मीटिंग होती, म्हणून मी सकाळीच ते दोघे उठण्याआधीच ऑफिसला निघून गेलो, शिव म्हणाला. तसे डॉक्टर थोडे विचार करू लागले. पण याआधी तुम्ही जाताना वगैरे त्यांच्याशी बोलता का? डॉक्टर पुन्हा काहीतरी विचार करून म्हणाले. हो, आणि ऑफिसमधून सुद्धा माझा फोन चालूच असतो, शिवने सांगितलं. आता मला सगळं क्लिअर झालं, डॉक्टर म्हणाले. म्हणजे डॉक्टर? शिव थोडा काळजीने जाणून घेण्यासाठी बोलला. हे बघा मिस्टर शिव, मी आता तुमचा तुमच्या बाळाशी असलेला बॉन्ड बघितला आहे. तुमच्या फक्त आवाजाने ते ठीक झाले.
आणि तुम्ही आता जे सांगितलं त्यावरून हे स्पष्ट झालं की त्यांच्या आजाराचं कारण तुम्हीच आहात, डॉक्टर म्हणाले. तर शिव मात्र हे ऐकून स्तब्ध झाला. त्याला समजतच नव्हते की तो कसा आपल्या बाळांच्या आजाराचा कारण असू शकतो. म्हणून शिवनं न समजून डॉक्टरांना बघू लागला. मिस्टर शिव, लहान मुलांचं मन अगदी कोवळं असते. त्यांना जर एखाद्याची सवय झाली ना आणि जर त्यांना ते मिळालं नाही तर ते आपल्या अंगावर काढतात. असंच काही तुमच्या बाळांच्या बाबतीत झालं आहे. त्यांना सकाळी उठल्या उठल्या अगोदर तुमच्या आवाजाची सवय झाली आहे आणि आज नेमकं तुम्ही काही काम होतं म्हणून बाहेर गेलात आणि म्हणून त्यांना काहीतरी मिसिंग वाटलं आणि त्यांनी ते अंगावर काढलं. माझा तुम्हाला एक सजेशन असेल की जेव्हा कधी तुम्हाला असे बाहेर जायचे असेल तर तुम्ही त्यांच्यासाठी एक व्हॉइस नोट सोडावी, म्हणजे हा त्रास पुन्हा होणार नाही, डॉक्टर म्हणाले. शिवने हलकेच त्यांना स्मित करत होकार दिला आणि thanks म्हणून डॉक्टरांच्या केबिन बाहेर पडला. प्रिन्स, प्रिन्सेस, जोरात ओरडतच गौरी बेडवर उठून बसली. तशा तिथेच असणाऱ्या जानकी सुचित्रा तिच्या जवळ गेल्या. आई, आई, माझी प्रिन्सेस, माझा प्रिन्स ते, गौरी रडत बोलत होती. तसं जानकी तिला आपल्या कुशीत घेऊन शांत करू लागली. त्या मायेने तिच्या केसांवरून हात फिरवत होत्या. बाळा, शांत हो, तुझी बाळं आता ठीक आहेत, जानकीजी गौरीला शांत करत सांगितलं. तसं गौरी थोडी शांत झाली आणि भरल्या डोळ्यांनी त्यांना पाहू लागली. जणू पुन्हा एकदा आपल्या एकल्याची खात्री करून घेत होती. तिने सुचित्राला पाहिलं तर त्यांनी सुद्धा होकारमध्ये मान खालीवर केली. तसं गौरीने आपले डोळे मिटून मनातच देवाचे आभार मानले. बाळं ठीक आहे करताच शिवने नानासाहेब आबासाहेब सोबत सुजाता कावेरी आत्या यांना अजयसोबत घरी पाठवून दिले होतं. फक्त जानकी थांबल्या होत्या. त्यांना आता आपल्या मुलीला सोडून कुठेही जायची इच्छा नव्हती. आपल्या मुलीच्या काळजीने त्यांचा पाय हॉस्पिटलमधून निघत नव्हता. शिवने सुद्धा त्यांच्या भावनेचा आदर केला आणि त्यांना आणि सुचित्रा यांना गौरीजवळ थांबू दिले आणि तो स्वतः बाळांजवळ थांबला.
आई, माझी पिल्लं बरी आहेत. मला त्यांना बघायचं आहे. बोलून गौरी सरळ आपल्या रूममधून बाहेर पडली. मघाशी आपल्या पिल्लांच्या काळजीने थकलेली ती जणू अचानक ऊर्जेचा प्रवाह शरीरात संचारावा अशी पळत सुटली. कधी एकदा पिल्लांना आपल्या पदरात घेते असे झाले होते तिला. गौरी धावतच बाळांच्या खोलीत आली. तिथे शिव श्लोकसोबत बोलत होता. अहो, गौरीने आवाज दिला तसं दोघांचं लक्ष तिच्याकडे गेलं. जान, वहिनी, शिव आणि श्लोक दोघेही एकत्रच म्हणाले. गौरी तशीच धावतच शिवजवळ आली आणि सरळ शिवच्या मिठीत शिरून रडू लागली. आता तिला त्याच्या मिठीची नितांत गरज होती. तोच तर होता जो तिला सांभाळू शकत होता. आपल्या पिल्लांना तसं बघून खूप खचली होती ती. पण सगळ्यांसमोर धड रडूही शकत नव्हती. त्यात तो सुद्धा नव्हता तिला सांभाळायला. म्हणून आता त्याच्याच मिठीत शिरून स्वतःला मोकळं करून घेत होती. श्लोक त्या दोघांना एकांतात सोडून तिथून निघून गेला तसं शिवने गौरीला आपल्या मिठीत आणखी कवटाळून घेतले. जान, शिव गौरीच्या केसांवर हात फिरवत म्हणाला. हो, आपली बाळ, गौरी रडतच म्हणाली आणि आणखी शिवच्या मिठीत शिरली. ती आता ठीक आहे जान, शिव गौरीला शांत करत म्हणाला आणि त्याने बाजूला असलेल्या पाळण्याकडे आपली नजर केली, जिथे त्याची चिमुकली आता झोपली होती. आपल्या बाबांसोबत खेळून खेळून थकली होती बिचारी, म्हणून आता शांत झोपली होती. चेहऱ्यावरून कुठूनही असे वाटत नव्हते की थोड्या वेळापूर्वी त्यांनी काय आतंक घातला असेल, असे निरागस दिसत होते ते. बस ही कार्टे ना आपल्या आईला पुरून उरतात बाई. तिला किती किती ते त्रास देतात. आज तर त्यांनी हद्दच केली. तिला अगदी रडून रडून सोडले. जीव घशात आणून सोडला त्यांनी त्या बिचारीचा. आणि आता बघा कशी शांत झाली. गौरी त्यांच्या जवळ गेली. तिने आपल्या जीवांवरून अलगद हात फिरवला आणि त्यांच्या कपाळावर हळूच आपले ओठ टेकवले.
त्यानंतर थोड्याच वेळात गौरी आणि शिव बाळांना घेऊन घरी निघाले. सुचित्रा आणि जानकी आधीच ड्रायव्हर सोबत निघून गेल्या होत्या. शिवने आधीच फोन करून घरी येत असल्याचे सांगितले होते, त्यामुळे घरी सुद्धा सगळे निश्चिंत होते. थोड्याच वेळात शिव आणि गौरी बाळांना घेऊन पटवर्धन वाड्यावर पोहोचले. तशी दारातच सुजिता यांनी दोघांचीही दृष्ट काढली. दोघेही बाळं झोपली होती म्हणून गौरी आणि शिव त्यांना घेऊन सरळ आपल्या खोलीत निघून गेले. सायंकाळची वेळ, सगळे हॉलमध्ये बसले होते. शिव आणि गौरी सुद्धा तिथेच होते. नंदिनी आणि मधु दोघेही बाळांना घेऊन खेळत होत्या. शिव, 2 दिवसांनी बाळाचं बारसं करायचं म्हणतो आम्ही, तुला काय वाटते? नानासाहेब म्हणाले. हो शिव, कधीपर्यंत त्यांना अशी टोपण नावं देणार? एक हक्काचं नाव नको का त्यांना? कावेरी आत्या म्हणाल्या. ठीक आहे आत्या, पण जास्त गर्दी करू नका, लहान आहेत ते, त्यात आजच हॉस्पिटलमधून आलेत, शिव म्हणाला. ते सगळेच शिवची काळजी समजू शकत होते. आणि बाप म्हणून त्याची काळजी आपल्या जागी योग्य देखील होती. ठीक आहे, सगळं तुझ्या मनासारखं होईल. आता बारसं घरच्या घरच्यांमध्ये करू, बाकीचं मग पाहू, नानासाहेब आणि कावेरी आत्या म्हणाल्या. मग आमच्या प्रिन्स आणि प्रिन्सेसला छान नाव मिळणार आहे आता, मजा आहे बाबा दोघांचीही, मधु आणि नंदिनी आपल्या हातातल्या प्रिन्सेस आणि प्रिन्सला बघून म्हणाल्या. तशी ती दोन्ही पिल्ले खडखडून हसली आणि आपले लाल टुचूक भोबाड दाखवू लागली. सगळे सुद्धा त्यांना बघून हलके हलके हसले. आता तुम्हीच आपल्या लाडक्या प्रिन्स आणि प्रिन्सेसची नावे कमेंट करून नक्की सांगा आणि कथा आवडल्यास लाईक शेअर करून चॅनलवर सबस्क्राईब करा. प्लीज प्लीज मला सपोर्ट करा. धन्यवाद.